स्वामी समर्थ आज आपण दत्त जयंतीनिमित्त श्री जन्माची कथा आहोत मुनींची पत्नी अनुसया ही अत्यंत व साध्वी स्त्री होती ती आश्रमात पतीच्या सानिध्यात राहून पतीची उत्तम प्रकारे सेवा करीत असे तसेच आश्रमात येणाऱ्या प्रत्येक अतिथींचे मोठ्या प्रेमाने व आदराने स्वागत करी वेळोआवेळी आलेला पाहुणा अनुसयेच्या आश्रमातून कधी उपाशी पोटी गेला नाही किंवा खाली हाताने गेला नाही तिचा हा आचार पाहून प्रत्यक्ष सूर्यदेव सुद्धा तिच्या पुढे शीतल होय पवन तिच्या पुढे नम्र होई एवढा तिच्या पतिव्रतेचा प्रभाव होता पतीबद्दल तिच्या ठाई असलेली अनन्य भक्ती व लोकांबद्दल असलेला अत्यंतिक आदर यामुळे तिचे नाव साध्वी व पतिव्रता स्त्री म्हणून सर्वतोमुखी झाले ही वार्ता अर्थात नारद मुनीच्या सुद्धा कानावर पडली त्यांनी ही वार्ता वैकुंठाला जाऊन ब्रह्मा विष्णू महेश यांच्या पत्नी सावित्री लक्ष्मी पार्वती यांना सांगितली तेव्हा साहजिकच त्यांना या अणुसयेबद्दल मत्सर वाटू लागला ही अनुसया किंचित मानव व आणि आपण देवी तेव्हा या अनुसयीचे वर्चस्व आपणावर उपयोगी नाही तेव्हा हिचे सत्व हरण करावे असा त्यांच्या मनात विचार आला आणि हा विचार त्यांनी आपापल्या पतींजवळ बोलून दाखवला त्रिमूर्ती म्हणजेच ब्रह्मा विष्णू महेश संतप्त झाले आणि म्हणाले ती पतिव्रता कशी आहे त्या मी पाहतो व तिचा व्रतभंग मी जरूर करतो अशी प्रतिज्ञा करून त्या तिघांनी ब्राह्मणाची रूपे घेतली शुभ्र धोतर अंगावर रेशमी उपरणे यज्ञोपवित आणि हातात कमंडलू अशा रूपात ते तिघे अत्रिमुनींच्या आश्रमात आले भर दुपारची वेळ होती अशावेळी आपल्या आश्रमात आलेले ब्राह्मण अतिथी पाहून अनुसयेने त्यांना मोठ्या आदराने बसावयास आसन दिले त्यांचे चरण धुतले व त्यांचे पूजन केले त्यांना पाटावर बसवून जेवण वाढले पण तिचा अतिथी म्हणाले मी वस्त्र होऊन अन्न वाढावे हे तास अनुसुया चिंतन करीत मनात म्हणाली हे कोणी सामान्य साधू नाहीत तर हे माझे सत्व पाहण्याकरता आले असावे यास जर विनमुख पाठविले तर माझ्या सत्वाची हानी होईल माझे मन निर्मळ आहे शिवाय माझ्या पतीचे सामर्थ्य माझ्या मागे आहे असा विचार करून अनुसूया तात्काळ घरात गेली त्यावेळी तिचे पती देवाजवळ ध्यानस्थ बसले होते त्यास ही सारी कथा निवेदन केली तेव्हा मुनी अंतर्ज्ञानाने हे सारे ओळखले व आपल्या पत्नीस एका एक पंचपात्रात गंगोदक देऊन म्हणाले हे गंगोदक त्या अतिथींच्या अंगावर उड व त्यांना इच्छा भोजन दे तेव्हा पतीच्या आज्ञेप्रमाणे तीर्थाची पंचपात्री हाती घेऊन अनुसूया आश्रमाबाहेर आली हातातील गंगोदक त्या तिघांवर उडवले तो काय त्या गंगोदकाचा स्पर्श होताच ते तिघे अतिथी तत्काळ बालक झाले तेव्हा अनुसूयेने तात्काळ त्यांना उचलून कडेवर घेतले आणि त्या अतिथींच्या इच्छेप्रमाणे तिघा अतिथींची बालके झाली ती, ती बालके, बालके रडू लागली तेव्हा त्यांना भूक लागली असेल असे समजून अनुसयेने त्यांना इच्छित करविले पोट भरल्यानंतर त्यांना पाण्यात घालून थोपटून झोपविले स्वर्ग लोकातील देवस्त्रिया आपल्या पतींची वाट पाहू लागल्या तेव्हा नारद मुनी मुनींचा निरोप घेऊन स्वर्गलोके आले व घडलेली संपूर्ण घटना सांगितली त्या चिंताग्रस्त झाल्या त्या तिघी अनुसयेकडे गेल्या तिची त्यांना करुणा भाकून झालेली सारी कथा निवेदन केली वृ अनुसुयेची क्षमा मागितली अनुसुयेस दया येऊन तिने हा वृत्तांत आपल्या पतीस सांगितला तेव्हा आत्रिमुनी पुन्हा गंगोतक देऊन ते त्या बालकांवर शिंपडण्यास सांगितले तेव्हा हातात तीर्थाची पंचपात्रे घेऊन अनुसुया बाहेर आली या बालकांवर गंगोदक शिंपडले तेव्हा ती बालके पूर्ववत देवस्वरूप झाली ब्रह्मा विष्णू महेश इतक्यात मुली बाहेर आहे त्यांनी देवाला साष्टांग नमस्कार घातला विष्णू शंकर ब्रह्मदेव प्रसन्न झाले व म्हणाले हे अनुसुए आम्ही तुझ्यावर प्रसन्न झालो आहोत इच्छित वर माग तेव्हा अनुसुयेने तिघे बालक म्हणजेच ब्रह्म विष्णू महेश माझ्या घरी तीन मूर्ती एकरूप होऊन पुत्राप्रमाणे राहू देत असा वर मागितला तेव्हा तथास्तू असे म्हणून देव अंतर्धान पावली अशा तऱ्हेने मार्गशीत शुक्ल चतुर्दशीच्या दिवशी दत्तात्रयचा जन्म झाला तीन शिरे सहा हात आणि तेजस्वी अंगकांतेचे ते, अंग ते बालक पाहून सती अनुसैला अत्यानंद झाला ती पतिव्रता स्त्री खरोखर धन्य होय तेव्हापासून आस्थागायत मार्गशीत शुक्ल पौर्णिमेला प्रदोषकाली श्री दत्तजयंतीचा उत्सव प्रतिवर्षी साजरा केला जातो श्री स्वामी समर्थ